रूप पाहता लोचने सुख झाले.
भगतन खडे संचिता बाजोरी करावे ते मन समाधान. म्हणून या मनी मानून खेदो म्हणावा गोविंद वेळ वेळ. आन कन्नल की रुसावे बहुधा आपुल्या संचिता वाचोनिया. हे तुका मने भार घातले अवरी होईल कैवारी नारायण. म्हणून या मनी म्हणून खेदो म्हणून या मनी म्हणून खेदो म्हणावा गोविंद वेळ वेळ. भारत माई.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल ज्ञानदेव हरिविठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ स्वामी ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम पवनसुत हनुमान उमापती महादेव भारत माते की अहिल्या माते की पवननंदन श्री गुरुदेव. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा श्री उद्धव सोपानदेव मुक्ताबाई नमो त्रिभुवन. आजच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं प्रथम पुण्यस्मरण आहे, अन्नदान आहे, ज्ञानदान आहे, वस्त्रदान आहे, गोदान आहे, भूदान आहे. पहिलं गाया पण दान करायचे बरं का, भरपूर गाया दान करायचे. हो, आता ते काय झालंय, गाया दान करत नाहीत लोक. आता करायला पाहिजे, नियम असतो. ह्या काळामध्ये एखादी गोदान करणं, आपल्याकडे मुलीला पहिलं गाय दान करायचे आहे का नाही. प्रत्येक बाप एक गाय मुलीला द्यायचं. हो, वर्षश्राद्ध असेल तर महाराजाला बोलून सुद्धा जर्सी गाय लाख रुपयाची द्यायची. हे म्हणते नाही काय लुटाय आला का काय. आता एक एक गाय जर मिळाली तर आमचा असा गोटा भरेल की. आमच्याकडे ब्राह्मणाला गाय दान पाच पाच हजार गाय आहेत गावठी, त्याला गडीच सांभाळायला हजार हजार दोन दोन हजार गाया देऊन टाकतात दान लोक. गावठी गाय एक वासरू देऊन टाकायचं वडिलाच्या स्मरणार्थ. आता तर काय झाले, गाय बी दिली असती पण आता ही दांडगी गाय ती बैलगाडीत बसून जर चालली, बैलगाडीला गाय बांधून गाडी हलल का आता? जर्सीने जर मागं ओढलं तर दोन बैल मागं ओढीन ती. याचं उत्तर कळलं का? तो काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. दान धर्म करणं, पुण्यकर्म कमवणं, त्या काळामध्ये प्रेमही तसंच होतं. आताही प्रेम नाही असं नाही, प्रेम आहे पण आपल्यावर आहे का जगावर आहे?
आपल्यावर आहे का जगावर आहे? काही माणसं जगावर प्रेम करतात ते संत पदाला पोहोचतात, आणि आपल्यावर प्रेम करतात ते मानवच राहतात. मग आपण म्हणतो बा सखा पाटील गेले, भिका पाटील गेले, अमके गेले, का असं कधी म्हणतो गेले दिगंबर? गेले दिगंबर ही शब्द कोणाला लागू पडतो? संतांना. आणि नावाची उपाधी लागते आपल्या पुढं. कैलासवासी जरी लागलं तर नाव लागतं, तिथं तसं नाही. राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, ओ जगा माझी, ओ जगा माझी, दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामात, राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये, ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा, राहिल्या त्या कीर्ती. कीर्ती शिल्लक राहावी असं काहीतरी व्हावं. अजून नाही गोड येत आहे का? हे माळशिरस किंवा आपली तिरवंडी, या तिरवंडीतून आपण काही नेणार नाही. अजून मागं कोणी नेलं? बरं पुढचेही काही नेणार? बरं मागचेच नाव निघलं याचा अर्थ त्यांना काहीतरी चांगलं काम केलं म्हणून आपण काहीतरी संचित साठवलं तर पुढं निघल, नाही तर जवळजवळ नाव निघत. त्याला उत्तर कळ, संसारी जीवाला दान धर्म केल्याच्या नंतर नाव निघत. तर संसारामध्ये समाधान नसल्यामुळे तो माणूस काय, प्रत्येक व्यक्ती समाधानी का संसारात, पण सोडता येत नाही, त्याला लय गोड आहे. आस्वनी संसारी आणि वेद शास्त्र उभारी, अजून एक गोड आहे त्याला. हे याचा शेवट लय खास आहे. ज्ञानोबारायांचं मत असं आहे, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या, पण द्वारकेचा रान आता लय गोड आहे बरं का. आता दुःख आल्यावर पांडवाच्या घरी का सुखामध्ये? कारण पांडव कधी सुखी नाहीत ना. आणि पांडव सुखी झाले आणि कृष्ण बाजूला निघलं. पांडवांना राज्य दिलं आणि कृष्ण म्हणलं येऊ का? जोपर्यंत पांडव दुःखी तोपर्यंत कृष्ण सोबत, रथावर कृष्ण, आती सोबत बोलताना कृष्ण, भाजीचं पान खाला कृष्ण, वस्त्र द्यायला कृष्ण, भीष्माचार्यांना रथाचं चाक घेऊन, रथाचं चाक उचललं घेऊन धावायला कृष्ण, यांना मार त्यांना, सगळं भगवद्गीता आपण ऐकतो, सगळी ज्ञानेश्वरी वाचा, आणि ज्या वेळेस बोलतो त्यावेळेस कृष्ण नसल तर पांडवाचं खरं आहे का?
मग तिथं तुम्ही उतराय का? पांडवांना समाधान कुणामुळे? मग त्याला अभंग आहे, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा आणि बहीण बंधू चुलता, मग याचं लय गोड आहे. मग तुम्ही आपण काय करतो माहिती का, कोण आहे याच्यावर अवलंबून आहे सोबत राहायचं का नाही. आता त्यांना सुंदर उदाहरण देतात, दुशासन दुर्योधन, दुर्योधन डोक्याच्या बाजूला आहे, पण दुर्योधन दिसतोय का? आणि अर्जुन पायाच्या बाजूला आहे, दिसतोय. पण मागणारा नाही गोड आहे, एक मागतोय कृष्ण आणि एक मागतोय सैन्य. ह्याला काय करायचंय? सैन्य घ्या, हा नको. आणि अर्जुन म्हणतोय तो पाहिजे, सैन्याचं काय करायचंय? आता याच्यात आपण लोक काय म्हणू, बुद्धिवान कोण आहे, एक नाही, बुद्धिवान कोण आहे? तर आपण म्हणू अर्जुन आहे. पण लोक हितातून जर विचार केला तर दुर्योधन कसा आहे, एवढं सैन्य मिळालं, घातपात करायला काय लागतं, पण सैन्य कामाला येईल का कृष्ण? अजून नाही कोण आहे बरं का. एक व्यक्ती चांगली जर असेल तर कोणतंही काम होत. एका व्यक्तीचे विचार चांगले असावं लागतात, त्यावेळेस घर प्रसन्न होतं. पण असे जे जुने जुने माणसे आहेत बाबांसारखी, त्यांना तुम्ही काय म्हणायचे, बापू का काय, आप्पा आपण सारखे जी माणसे आहेत, हे विचार श्रीमंत होते म्हणून हे मळे एवढं मोठं प्रसन्नता, घरातले नातू पंतू परिवार सुशिक्षित. बरं ते ज्ञानी होते पण सुशिक्षित होते का लय मोठे? पण एक लय गोड आहे, आपण नसू द्या पण आपले मुलं पुढे भविष्यात घडले पाहिजे, आपल्याला एखादा गुंठ माळ शिरसला असली पाहिजे, आपले मुलं सुखी पाहिजे. याचा अर्थ हे माणसं ज्ञानीच, फक्त ते संगतीनं ज्ञानी झाले आणि विचार श्रीमंतांना ज्ञानी झाले. म्हणून संगत करायची दुर्जनाची नाही. कुसंगे नाडीला साधू, कुसंगे नाडीला साधू, एकनाथ संगे रचिली पंढरी. आणि मग मग जर अगोदर पंढरपूर रचलंय तर वैकुंठ नगरी कोणती? पण आता आपल्याला वरची पाहता येणार, पण हे जी वैकुंठ नगरी ते कधी का होईना पण आपण पाहू. आणि एकदा आषाढी कार्तिकीला जरी पाहिली तर ह्या वैकुंठ नगरीचा अनुभव वेगळा आहे. वरच्या वैकुंठ नगरीमध्ये कवा जाणार आपण देहासहित? आणि अजून एक लोक, लोक लोकांचं मत असं असते, मला समाधान पाहिजे, इथं कवर इथं पाहिजे. आणि इथं जर समाधान पाहिजे असेल तर ती आपल्यानी आपल्याला दिलं पाहिजे. आता एवढ्या सुना आहे, मी रोज विचारित असतो, सासूला कोण कोण आंघोळ घालतं?
आहे सगळ्या शिकलेले आहे. असेल कोणतं बोटवर करा. दोन तीन पाच सहा. पुढच्या माग पाहते, त्यांना वाटलं मागची हात वर गेला का काय. कोणीच नाही ना अजून लय गोड आहे. असू दे, आजी तिथं सगळ्या. आजी माझ्याकडे पहा. आजी तुम्हाला तुमची सुनांगुळ कवा घालील? हा आजीला डाव टाकला बुवा. आजी म्हणली मेल्यावर. पण मला सांगा आजी, जर समजा सुना आंघोळ घालाय आल्या, एखादी माळशिरसची एखादी अकलूजची दोन आल्या बुवा, आणि तुम्ही आंघोळ करत असताना नाही का बाय आंघोळ घालत्या, त्यावेळेस म्हातारीने जर डोळे उघडले, ते आंघोळ घालणारा थांबतील का? आमच्याकडे त्या बुलढाण्यात घडलंय, ज्याला प्रेत घेऊन चाललं ना, ते प्रेतच खांद्यावरल्या खांद्यावर उठून बसलं. ती कोमात गेलेलं होतं, ती सावध झालं आणि उठलं आणि बसलं ना, मागचे थांबतीन का? आता ज्याला जाळ आहे चाललंय ते जर उठून बसलं तर मागची पळून जातील का थांबतीन? त्याला उत्तर आहे का? माणसं रडत आहेत बाबा, पण मेल्यावर. ते जिवंतपणे. आता आपल्याला आपल्या भावकी सुद्धा आता सगळे असू दे, आम्ही आहे सगळे, आमच्याकडे आमचे बापू गेले होते बरोबर महाराज, आपली भावकी सुद्धा आपल्या घरी भाकरी घेऊन गावा येते. बरं ज्या दिवशी गेलो तेव्हापासून जे येते ते ही गडी दहा दिवस कंटिन्यू जेवायला कुणाकडं? त्यांच्या भाकरीन खात्या कुठं? त्या भाकरी कोणाच्या? त्यांच्या. आणि मिक्स करून खात्या कुठं? आपल्या इथं. बरं कवर खाते फक्त तेराव्यापर्यंत किंवा दहाव्यापर्यंत. एकदा दहावा आणि तेरावा आवरला की हेच भाकरी आणणारे बाण कोराय तयार. हेच इथं नाही ना कोणी ये म्हणते तू फक्त बाहेर ये आता, तू ही लबाडी ना हो. हे काय हे डायरेक्ट लबाडी. मी म्हणतो एक करायला पाहिजे. अरे माणूस जिवंत आहे तेव्हा जावा.